चलती फिरती आंखों से जहाँ देखी है, मैंने जन्नत नहीं देखी पर माँ जरूर देखी है. होय मित्रांनो, आपल्यावर या जगात आईशिवाय एवढं जीव कोणीच लावू शकत नाही. सध्या अशाच एका आईचा व्हिडिओ समोर आलाय, जिने आपल्या बाळासाठी स्वतःचा जीव गमावला. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की सिंहाच्या कळपाने नुकतंच जन्मलेल्या म्हशीच्या बाळाला घेरलं आहे. ते म्हशीच्या बछड्यावर हल्ला करत आहेत. मात्र म्हैस देखील अशा परिस्थितीत त्यांना प्रतिकार करताना दिसत आहे. ती म्हैस तिथून स्वतः देखील पळू शकली असती, पण ती तसं काही करत नाही. ती आपल्या बछड्याला पूर्ण वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. ती म्हैस त्यांना प्रतिकार करत असतानाच मागून एक जण येऊन तिच्या बछड्याला घेऊन जातो. हे पाहून मात्र ती म्हैस पूर्णपणे कोलमडून जाते. तिला कळतच नाही की नक्की काय करावं. शेवटी ती हार मानते आणि आपला जीव त्यांच्या स्वाधीन करते. आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी तिने स्वतःचाही जीव गमावला. हेच खरंय मित्रांनो, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. व्हिडीओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.